नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत चहासोबत खाण्यासाठी काहीतरी नवीन असं नमकीन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी जवळपास 2 मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडं गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल, पण मी इथे पूर्ण 2 वाटी मैद्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे जवळपास 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे टाकून घेतलेला आहे थोडा ओवा, त्यानंतर आहे जिरं, हे सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे साधारणपणे एक छोटी वाटी कसुरी मेथी आणि त्यानंतर एक पाऊण चमचा इथे मी हळद टाकून घेतली आहे. हळदमुळे याला रंग खूप सुरेख येतो. आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस पहिले आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असे साधे सरळ आणि सोपे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि हे जे नमकीन आपण बनवणार आहोत हे खारीपेक्षा सुद्धा एकदम चवीला भारी लागतात. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी टाकून याचा गोळा करायचा नाही. अशा पद्धतीने आपल्याला गोळा हा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा तो कडक असावा, जास्त मऊ हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ साधारणपणे 15 मिनटं मुरवत ठेवायचं आहे. थोडं यावरती तूप लावून घ्यायचं की जेणेकरून यावरती खिपली धरणार नाही. आणि त्यानंतर याला पुन्हा एकजीव करायचं आणि त्यानंतर याला आपल्याला आता थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. साधारणपणे 10 ते 15 मिनटं हे पीठ आपल्याला चांगलं मुरू द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं हे पीठ आता जवळपास 15 मिनटं मी मुरवून घेतलेलं आहे. त्यानंतर याचे आता आपल्याला समान गोळे करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आता हे पीठ चांगलं मुरलं गेलेलं आहे. त्यानंतर त्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. मळून मळून ते पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्याचे समान गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. साधारणपणे 2 वाट्यांमध्ये 6 ते 7 अशा ज्या प्रमाण आहे ते तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जवळपास 7 गोळे इथे हे तयार झालेले आहेत, 7 ते 8 गोळे. त्यानंतर आपण याला आता लाटायला घेऊया. त्यानंतर एका गोळीचे आपल्याला पुन्हा 2 तुकडे करायचे आहेत त्याचे आणि आता आपल्याला याच्या 2 पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. थोडं पीठ घेऊन आपल्याला आता हे लाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. लक्षात ठेवा, 2 पाऱ्या याच्या आपल्याला करायच्या आहेत.
ही जी खारी आहे किंवा हा जो स्नॅक्सचा प्रकार आहे, हे जे नमकीन आहे ते खायला अतिशय रुचकर, अतिशय चविष्ट, वेगळ्या चवीचे लागतात आणि हळदीमुळे ही पौष्टिक असतात. तुम्ही लहान मुलांना दुधासोबत पण देऊ शकतात किंवा डब्यामध्ये सुद्धा त्यांना खायला देऊ शकतात. चहासोबत तर हे अप्रतिम लागतात. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने हे एक पारी आपली इथे लाटून झालेली आहे आणि तशीच आता आपल्याला दुसरी पारीसुद्धा लाटून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, त्या एका गोळ्यामधून आपल्याला पुन्हा 2 गोळे तयार करायचे, एक समान, आणि अशा पद्धतीने ते आपल्याला सगळे लाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर यावरती आपल्याला आता थोडं तूप लावून घ्यायचं आहे. आपल्याला ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घ्यायचं आहे. गावरानी तूप आहे ते लावून घ्यायचे. तुम्ही डालडा तुपाचा जरी वापर केला तरी चालेल. तूप लावल्यानंतर त्यानंतर यावर थोडं कॉर्नफ्लॉवर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि ती जी दुसरी पारी आपण लाटलेली होती ती अशा पद्धतीने यावरती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही असं दाबूनसुद्धा त्याला प्रेस करून आपल्याला असं गोल गोल राऊंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने त्याला राऊंड शेप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सुरीने याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे काप कमी जास्त आकाराचे करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला आता याचे काप करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते दिसतील. त्यानंतर असे एका साईडने यांना प्रेस करून घ्यायचं आहे. जसं आपण लच्छा पराठा वगैरे बघतो किंवा लच्छा टाईपसुद्धा हे तयार होतात. आणि त्यानंतर हलकंसं फक्त एकच लाटणं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे थोडंसं या पारींना. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने त्यांना थोडंसं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. अजून तुम्हाला मी एक पारीचं जे आहे ते बनवून दाखवते. अशा पद्धतीने एक पारी इथे पुन्हा मी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यावरती तूप लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा थोडं कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसरी पारी जी लाटलेली आहे ती यावरती टाकून घ्यायची आहे, ठेवून घ्यायची आहे. आणि पुन्हा जर तुम्हाला वाटत असेल तर लाटण्याने तुम्ही पुन्हा याला लाटून घेऊ शकता, जेणेकरून ते दोघी पाऱ्या एकमेकांना एकदम सहजपणे चिटकतील, म्हणजे त्या मोकळ्या होणार नाही. आणि पुन्हा आपल्याला तसंच फोल्ड करत आणायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करत करत पुन्हा आपल्याला त्याचे तसेच काप करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवलं गेलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही त्याचे काप हे कमी जास्त करू शकतात तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि अशा पद्धतीने प्रेस करून जरी तुम्ही तळले तरी ते तळले जातात किंवा मग लाटले तरी चालतील. अशा पद्धतीने मी सगळे जे आहेत ते गोळे लाटून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला पहिले तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, हे आपल्याला लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती हा पदार्थ आपल्याला तळायचा नाही आहे, कारण की हे खस्ता आणि कुरकुरीत व्हायला हवे, त्यासाठी आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने त्यांना तळून घ्यायचं आहे. त्यांना पलटण्याची घाई पण नाही करायची की जेणेकरून तसे छानपैकी फुगून येतील आणि असे कुरकुरीत पण होतील आणि खायला म्हणाल तर हे एकदम अप्रतिम लागतात. चवीला तर सुंदरच आणि रंगाने सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसताय. अशा पद्धतीने हे सगळे आपल्याला जे पारे आपण तयार करून घेतलेले हे सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी मंद आचेवरती जवळपास 10 ते 12 मिनिटांमध्ये हे छानपैकी तळले जातात. तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. एक परत दुसरी बॅच मी तुम्हाला इथे तळून दाखवते. तळण्याची अजिबात घाई करायची नाही, कारण की जर तुम्ही तळण्याची घाई केली तर हे मध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते, ते क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार नाही आणि लवकर मऊ पडतील. अशा पद्धतीने हे सगळे जे आपण बनवून घेतलेले आहे नमकीन ते अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एकूण एक पारी जी आहे ती समान रंगावरती तळली गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता रंगही काय सुरेख आलेला आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्रायबरमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवीन उमेद होते, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण हो आणि त्या सबस्क्रायबरमध्ये तुम्हीसुद्धा असोत हीच माझी इच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.